काल जो महाडमध्ये झालेला प्रकार आणि त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जो आंदोलन, निषेधाचं आंदोलन करण्यासाठी जमलेले माझे सर्व शिवसैनिक आणि सर्व पदाधिकारी, जे काही जसं जसं उत्तर जे दिलं त्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करण्यासाठी मी आज महाडमध्ये आलोय. कारण की कुणाला तरी असं वाटत होतं की या महाड महाड पोलादपूर माणगावची संघटना हे मी सांगेन मी करेन त्या दृष्टिकोनातूनच ही संघटना चालते. परंतु जेव्हा बाळासाहेबांवर बोललं जातोय, जेव्हा आपल्या दैवतावर आक्षेप घेण्यात येतोय आणि खऱ्या अर्थाने शिवसेना जी उतरली आणि दाखवून दिलं की जर जर तुम्ही बाळासाहेबांवर वेगळ्या पद्धतीत बोललात तर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच माझ्या सर्व शिवसैनिकांनी केल्यानंतर त्यांचं अभिनंदन करण्यासाठी इथं आलोय. परंतु कालचा जो प्रकार बघितला की खऱ्या अर्थाने एकदम खालच्या पातळीवर जाऊन आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचे राजे, या देशाचे राजे माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी, वंदन वंदन करण्यासाठी जे माझे शिवसैनिक तिथं जात होते आणि छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड देशाचे दैवत आणि दैवताला जर हार घालण्यासाठी मग पोलीस प्रशासन असतील आणि त्यांच्या माध्यमातून गर्दी करून जे काही गुंड प्रवृत्तीची लोक तिथं आली होती त्या लोकांनी जो विरोध केला तो खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पटलं नाही की एकदम, कारण की छत्रपती शिवाजी महाराज हे तमाम जनतेचे आहेत आणि त्याला त्यांना कोणी अभिवंदन हार गुच्छ घालून त्यांना मानवंदना करू शकतो. आणि काल जेव्हा माझे शिवसैनिक आमच्या महिला भगिनी तिथे हार घालण्यासाठी खूप प्रयत्न केले, टोकाचा प्रयत्न केलं आणि पोलिसांच्या माध्यमातून जे काही जो शासन आहे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालण्यासाठी रोखलं, हे या प्रशासनाचा मी जाहीरपणे निषेध करतो की ह्याच्या पुढे अशा पद्धतीत जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जर हार घालताना जर कोण रोखत असेल तर त्यांना आम्ही कधी कदापि सोडणार नाही. मग तो शासन असो कोणी असो, गव्हर्नमेंट आज जरी त्यांचं असलं तरी शासन हे तमाम जनतेचं आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी कसं वागायचं, शेवटी लोक न्याय मागायला आपल्या दारी येतात. आज ते सत्तेत आहेत, हे काही कुठं अमरपट्टा घेऊन कोणी सत्तेवर बसत नसतो. त्याच्यामुळे मला एवढंच ह्या निमित्ताने सांगायचं आहे, कायदा जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जो कायदा तयार केलाय त्या कायद्याचं पालन करूनच जे न्याय समोरच्याला द्याल तेच न्याय आम्हाला आमच्याही पदाधिकाऱ्यांना दिलं पाहिजे. आमच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा दिल्या, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा देतो म्हणून आमच्या लोकांना भेटून गेले आणि आमच्याही लोकांनी सांगितलं की ठीक आहे, आज एकशे चव्वेचाळीस कलम लागू आहे, आम्ही आमचं आंदोलन थांबवतो, कारण की शेवटी शासनाने जे काही निर्देशन दिले त्या निर्देशन आपण वागूया. परंतु तिथे त्यांचा जो हैदोस आधी अर्धा तास आधी चालू झाला की आम्ही कुणाला तिथे येऊन देणार नाही, आम्ही अशा पद्धतीत करू, अशा दादागिरी आणि धमक्यांच्या ह्या घोषणा तिथं द्यायला द्यायला सुरुवात झाली. त्यानंतर हा शिवसैनिक आहे, शिवसैनिक शेवटी पेटल्यानंतर तो काय थांबणार नाही आणि आपल्या दैवतावर जे काही आक्षेपार्ह बोलणं आमदारांनी केलं त्याच्यामुळे जो खऱ्या अर्थाने शिवसैनिक आहे तो पेटून उठला. त्याच्यामध्ये आमच्या दीदींनी सांगितल्याप्रमाणे महिला आघाडीचं तुम्ही बघितलं की अक्षरशः पेटून उठल्या की हे जे काही चाललेलं प्रकार आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज दोन चार महिला, दहा वीस महिला पुढे आल्या आणि आज जर तशा पद्धतीचं आंदोलन मोठ्या प्रमाणात जर आम्हाला माहिती असतं तर आज त्यांना आम्ही शंभर टक्के तुमच्या माध्यमांना सांगितलं असतं की कसं आंदोलन आणि कसं तुम्ही कशा पद्धतीत जे काही तुम्ही वागलात आणि लोकांना दमदाटीच्या गोष्टी पोलिसांसमोर करत होतात. फक्त ही दादागिरी पोलिसांच्या जीवावरच यांची चालली आहे. ज्या दिवशी पोलीस साईडला होतील त्या दिवशी काय ते चित्र स्पष्ट दिसेल. कालचा कार्यक्रम आमचा नियोजन नियोजित कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये जे काही वक्तव्य केल्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंवर ते तमाम शिवसैनिकांचे दैवत आहेत आणि दैवतांवर जर कोणी आक्षेपार्ह बोललं तर त्याचा शिवसैनिक म्हणून सर्व निषेध करणारच आणि त्यांच्यासाठी आम्ही पूर्णपणे नियोजित त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही ते जमणार होतो. परंतु पोलिसांच्या माध्यमातून आम्हा लोकांना कल्पना दिली की बाबा एकशे चव्वेचाळीस लागू आहे, तुम्ही हा आंदोलन करू शकत नाही. आम्ही त्यांच्या विनंतीला आमच्या सर्व सहकाऱ्यांनी मान्यता दिली होती की आम्ही आमच्या पातळीवर आम्ही इथेच कार्यक्रम हा करू, कारण की शेवटी बाळासाहेबांवर या सगळ्या गोष्टी केल्या. परंतु जे विरोधक आजचे जे काल तिथं थैमान घालण्यासाठी आले होते काही जण, त्यांना बाकी शिवाजी चौकामध्ये राजरोस हा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तिथं उभे राहण्यासाठी आंदोलन, म्हणजे आंदोलन जे आम्ही इथं करतो त्यांना आम्हाला छेडण्यासाठी जो काय त्यांनी प्रयत्न केला आणि त्याला पोलीस प्रशासन पूर्णपणे पाठिंबा देत होतं. आणि ह्या माध्यमातून अजूनपर्यंत आम्हाला अजून कल्पना नाहीये की आपल्यावर गुन्हे दाखल होणार आहेत काय. शेवटी जर दैवतावर कोण बोलत असेल तर शंभर टक्के असे किती गुन्हे झाले तरी आमचे शिवसैनिक काय हलणार नाहीत आणि त्याच्या त्यांच्या पाठीशी अखंड महाराष्ट्रातली संघटना उभी राहील, जिल्ह्यातली राहीलच, पण अखंड महाराष्ट्रातली संघटना या शिवसेनेच्या पाठीशी उभी राहील.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.